आमचा ग्रामदैवत रोकडोबा महाराज आणि ज्यांनी आम्हाला काम सं करण्याची संधी दिली ते आमचे वृद्धेश्वर सिद्धेश्वर महाराज. आज या ठिकाणी वृद्धेश्वर सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून आपण संगीत संगीत महोत्सव सुरू केला. त्याचप्रमाणे सामाजिक गौरव पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार हाही आपण गेल्या वर्षापासून सुरू केला. गेल्या वर्षी आमच्या शिवाजीनगर गावठाणचे माननीय बाळासाहेब शिरोळे माजी महापौर यांना एक आपण सामाजिक कार्य कार्याबद्दलचा पुरस्कार दिला होता. धार्मिकमध्ये आमच्या श्री सद्गुरू जंगली महाराज भजनी मंडळाचे बाळासाहेब आमराळे यांना आपण तो पुरस्कार प्रदान केला होता. याही वर्षी आपण हा पुरस्कार या ठिकाणी आपण प्रदान करणार आहोत. या शंकराचा मला विकास करायचा तुम्ही मला आशीर्वाद दिला, भाऊंनी आशीर्वाद दिला आणि आज योगायोग बघा, बाळासाहेब गोडके त्यांचे शिष्य, मी त्यांचा शिष्य आणि आमचे गुरु या ठिकाणी आहेत. आज हा मिलाप शिवरात्रीला होऊन आलाय आणि गुरु शिष्याचं नातं आज एका शिष्याला पुरस्कार मिळणार आहे आणि एका शिष्याला या ठिकाणी विकास कामाची पुन्हा संधी मिळाली. हे मी वृद्धेश्वराचे आणि भाऊंचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोपदार, त्याचबरोबर आमदार सिद्धार्थ भाऊ शिरोळे यांना विनंती करतो आणि शोभाताईंना विनंती करतो की भाऊ महाराज यांना यंदाचा जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा सुपूर्त करावा. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून उभं राहून भाऊंच्या या कार्याला आपण सन्मानित करूयात. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह. भाऊंच्या कार्यापुढे हा सन्मान तसा अगदी साधा आहे, परंतु देवस्थानला ही संधी दिल्याबद्दल या संपूर्ण आश्रमाचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
शिरोळे, त्याचबरोबर आदरणीय चोपदार आणि त्यांचेच गुरु असणारे भाऊ महाराज परांडे यांना विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब बोडके यांना दोन हजार पंचवीस मधील हा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करावा. नम्र विनंती. एका गुरुच्या हस्ते शिष्याचा सन्मान होणं हे म्हणजे भाग्याची बाब असते.
रात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जे आज ज्यांचे सत्कार झाले त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि त्याच्या अगोदर जे सत्कार करणार आहेत ना त्या ट्रस्टला मी खूप शुभेच्छा देते. मला त्यांची कामं नेहमीच आवडत आलेली आहेत आणि जिथे जिथे चांगली कामं असतील तिथे तिथे माझी उपस्थित राहण्याची, म्हणजे छोटा कार्यक्रम असो मोठा असो, तिथे मला आवडतं कार्यक्रमाला हजर राहायला. आत्ता जी मी ह्यांची कामं पाहते, वर्ष दोन वर्ष दोन दोन तीन वर्ष पाहते मी ह्यांची कामं, म्हणजे भले ते ढोल पथक असो, मी त्यांच्या एकदा आरोग्य शिबिराला गेले होते पाच सहा महिन्यापूर्वी, तिथे पण त्यांनी इंडियन खेळ ठेवले होते, दांडपट्टा वगैरे काय काय असेल ते. म्हणजे मी इतकी, मला इतकं छान वाटतं ना, जग आता कुठल्या कुठे चाललेलं आहे. आपण टी व्ही जर लावला तर इतक्या वाईट बातम्यांनी सुरू होतं सगळं, आणि इथे इकडं आपली संस्कृती जपणारं मंडळ इथे आहे पाहून की आपल्या भारताला नक्कीच, म्हणजे आपण जशी अपेक्षा केलेली आहे भारताची तशी नक्की अशा प्रयत्नात तयार होईल असं मला वाटतं. आणि माझी खरोखर अशी तळमळ आहे ना की शेकडो वर्षांपासून आपण स्वातंत्र्यासाठी झगडलेलो आहोत. आणि आता आपण जर छावा पिक्चर, मला काही छावा पिक्चरची हे करायची नाही जाहिरात, पण आम्ही परवाच पाहिला ना की किती कठीण परिस्थितीतनं सगळ्यांनी स्वातंत्र्य जपलेलं आहे आणि आपण त्याच्यासाठीच प्रयत्न करण्यासाठी ते म्हणजे स्वातंत्र्य जपायचं नाही आता, आपण ते चांगल्या पद्धतीने ते संस्कारित राहिलं पाहिजे असं मला फार वाटतं. तेव्हा इथे जे उपक्रम चालतात ते ह्याला पाठिंबा देणारे असतात, तर मी ह्यांच्यामध्ये नक्कीच सहभागी असणार आहे. भले आत्ता ही अभ्यासिका होणार ना, त्याच्यातसुद्धा नक्कीच माझा मी प्रपोजल ऐकणार आणि त्याच्यात मी जास्तीत जास्त सहभाग करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अशा सामाजिक उपक्रम हे जर ट्रस्ट करते त्यासाठी सर्वांनी भरभरून मदत करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. या ठिकाणी ज्यांचे सन्मान झाले त्यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि ट्रस्टला देखील धन्यवाद देऊन माझे मनोगत थांबवतो. जय हिंद.